बातमी पंढरपूरमधून. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त करा, विद्यमान समिती सोयी सुविधा देण्यात अकार्यक्षम, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अर्जुन चव्हाण यांचा हा आरोप. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला सात वर्ष झालेली आहेत, अध्यक्ष नाही आहेत, सदस्यही नाही आहेत आणि आहेत तेच आहेत, त्यामुळे भाविक भक्तांना सोयी सुविधा नीट मिळत नसल्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नूतन मंदिर समितीची नियुक्ती करावी अशी मागणी मराठा महासंघाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी नूतन समिती अस्तित्वात यावी म्हणून संत नामदेव महाराजांना साकडंही घालण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. सध्या सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर मंदिर समितीचा कार्यभार पाहत आहेत.
च्या दर्शन येणारे वारकरी, बुद्ध गोरगरीब वारकरी, त्यांना चालता येत नाही, गोष्टीला त्यांच्या सुविधा होत नाहीत. आणि तुम्ही बघितलं तर नदीचं वाळवंट सुद्धा बघितलं तर तिथं स्वच्छता नाही, कारण डोळं पुसण्याचं काम करतात फक्त. त्याच्यामुळं येणाऱ्या भाविकाला सुविधा मिळाव्या, येणाऱ्या वारकऱ्यांना सुविधा मिळाव्या, येणाऱ्या बुद्ध लोकांना बी सुविधा मिळाव्या, म्हणून मंदिर समिती नवीन करण्यात यावी आणि नवीन अध्यक्ष करण्यात यावी. ह्यात आपण जातीन लक्ष घालून माननीय मुख्यमंत्र्यांनी जातीन लक्ष घालून ही बर समिती बरखास्त करण्यात यावी आणि नवीन नवीनला संधी द्यावी.